न्यायालयाच्या इमारतीची कामे वेळेत पूर्ण करा, आमदार आशुतोष काळे. न्यायालयाच्या इमारतीच्या कामांचा आमदार आशुतोष काळेंनी घेतला आढावा. आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाला गती देताना कोपरगाव शहरातील अनेक महत्त्वाच्या शासकीय कार्यालयांच्या इमारतींना देखील निधी दिला आहे. यामध्ये दिवाणी न्यायालय, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण पोलीस स्टेशन व कर्मचारी वसाहत, पंचायत समिती इमारत आदी इमारतींचा समावेश असून या सर्व इमारतींचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. त्यापैकी दिवाणी न्यायालयाच्या कामाची आमदार आशुतोष काळे यांनी पाहणी केली. काम वेळेत पूर्ण होणे गरजेचे आहे. त्याचबरोबर कामाची गुणवत्ता आणि दीर्घकाळ टिकणारी सुविधा असणंही तेवढंच गरजेचं असल्याचे सांगत कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी त्यांनी सांगितले की, दिवाणी न्यायालयाच्या इमारतीसाठी दिलेल्या निधीतून मागील एक वर्षांपासून काम सुरू आहे, परंतु सुरू असलेल्या कामाला अपेक्षित वेग नाही. सध्या न्यायालयाच्या जुन्या इमारतीमध्ये एकाच ठिकाणी अनेक न्यायालयांचे कामकाज सुरू असल्यामुळे कामकाज करताना अडचणी येत आहे. तसेच न्यायालयाच्या कामासंदर्भात येणाऱ्या मतदारसंघातील नागरिकांना देखील अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे न्यायालयाच्या इमारतीचे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करून लवकरात लवकर काम पूर्ण करा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व संबंधित ठेकेदाराला दिल्या.
आज कोपरगाव कोर्टाच्या इमारतीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. गेल्या वर्षभरापासून हे काम चालू आहे आणि पाहिजे तसं काय म्हणता का प्रोग्रेस या इमारतीचं दिसत नव्हता, म्हणून मी जरा पाहणी करायला आलो. तर काय अडचणी आहे या इमारत पूर्ण करण्यासाठी या सर्व जाणून घेतल्या. हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, चांगल्या पद्धतीने पूर्ण व्हावं, ज्या काही सुविधा आहे त्याचा कसा वापर होणार आहे याची माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. तर आज कोर्टाला फार मोठ्या अडचणी आहे. छोट्याशा इमारतीमध्ये त्यांना तिथं कोर्ट चालवावं लागतं आहे, म्हणून सगळ्या म्हणजे आलेल्या नागरिकांची अडचण होते, जज लोकांची अडचण आहे, वकिलांची अडचण आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर होण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ते करावं, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. धन्यवाद.
त्यामध्ये आमदार साहेब आलेत, त्यांनी सर्व पाहणी आमच्या समक्ष केली. ज्या ज्या त्रुटी आहे त्यांनी लक्षात घेतल्या आणि त्याप्रमाणे सर्व सूचना दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. त्याचप्रमाणे आम्ही सहकार न्यायालयाची जागेचाही प्रश्न त्यांच्यासमोर मांडला आणि तोही ते म्हणे आपण लवकरच सोडवू. अशा प्रकारे जिल्हा न्यायालयात जे काम चाललं आहे त्याची पाहणी करण्यासाठी आज ते स्वतःहून वकिलांच्या विनंतीला मान देऊन आलेत, तर त्यांचा स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी doctor Ajay Garje, doctor Chandrashekhar Awhad, advocate Vidyasagar Shinde, advocate Shantanu Dholde, advocate Ashokrao Wahadne, advocate Shirish Lokane, advocate Bhaskarrao Gangavane, advocate Manohar Yewale, advocate Suyog Jagtap, advocate Manoj Kadu, advocate S S Wagh, advocate A D Tupke, advocate A G Deshmukh, advocate D G Devkar, advocate Suresh Mokal, advocate Yogesh Khalkar, advocate G B Bhokare, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता वर्षराज शिंदे, प्रसाद वाघचौरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते.